तर आज आपल्याला धपाटे करायचे आहेत आणि धपाट्यासाठी आपण छानपैकी कवळी कवळी शेवग्याची पानं घेणार आहोत. तर मस्तपैकी आता शेवगा फुटून आलेला आहे. कवळी कवळी आपण थोडीशी पानं घेऊया त्यातली, जेणेकरून शेंडे पण खुडणी होईल आणि मस्तपैकी आपल्या धपाट्यांना पालासुद्धा मिळेल छानपैकी. मस्तपैकी आता पानं घेतलेली आहेत आपण खुडून आणि मिरच्या देखील घेतलेल्या आहेत. तर इथे आपण मिरच्या, लसूण आणि जिरे घेतलेले आहेत. आता ही छानपैकी आपण पाट्यावरती वाटण करून घेऊया. जिरीचा खूप खमंग असा वास येत आहे, त्याच्यामुळे आपले धपाटे पण चवीला खूप छान होतात. आणि बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तयार झाले आहे, आता ते आपण काढून घेतलेलं आहे. आज आपल्याला बाजरीचे मस्तपैकी खमंग आणि झणझणीत असे bajareeche dhapate करायचे आहेत. तर त्यासाठी आपण इथे बाजरीचे पीठ घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे, मुगडाळीचं पीठ घेतलं आहे, तांदळाचं पीठ, यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ, नंतर आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. तर या सर्व पिठाने आपले धपाटे खूप छान होतात. हिरवगार पाट्यावरती खमंग असं झणझणीत वाटण केलेलं आहे. त्या वाटणामुळे हे धपाटे खूप छान होतात आणि चविष्ट होतात. आणि आपण ही सगळी पिठं घेतलेली आहेत, त्या पिठामुळे खूप छान धपाटे होतात, चवीला खूप छान लागतात, कारण मिक्स पिठं आहेत त्याच्यामुळे धपाटे आपले खूप छान होतात चवीला. तर या धपाट्यांमध्ये आपण अजून एक जिन्नस घालणार आहोत, म्हणजे अजून एक पदार्थ घालणार आहोत, ते म्हणजे शेवग्याची पानं आपण इथे घेतलेली आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या भाज्या इथे घेऊ शकता. मस्तपैकी स्वच्छ धुवून देखील घेतलेली आहेत. आता ते आपण बारीक कट करून घेऊया. इथे तुम्ही मेथीची भाजी किंवा पालकाची भाजी, तुमच्या आवडती कोणतीही भाजी घेतली तरी चालू शकतं. पावसाळ्यामध्ये आणि थंडीच्या दिवसामध्ये धपाटे खूप छान लागतात आणि पौष्टिक असतात शरीरासाठी. मस्तपैकी आता बारीक आपण कट करून घेऊया. आणि शेवग्याच्या पानांमध्ये कॅल्शियम असतात, हाडांच्या बळकटीसाठी शेवगा हा फार उत्तम आहे. तर त्याच्यामुळे आपल्याकडे अवेलेबल आहे शेवगा, आपल्या परसबागेमध्ये शेवगा देखील आहे, त्याच्यामुळे मी शेवग्याचाच वापर केलेला आहे. तर पाहू शकता मस्तपैकी हा शेवगा आपण कट करून घेतलेला आहे. आता ही सगळी पिठं आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया.
शेवग्याची पानं आपण टाकून घेतलेली आहेत. इथे आपण ओवा घेतलेला आहे. ओवा छानपैकी हातावरती चुरगळून घ्यायचा असा, म्हणजे त्यातला वास जो आहे तो खूप छान येतो, सुगंध खूप छान येतो हातावरती चोळल्यावरती. तर ओवा टाकून घेऊया. गावरान तीळ आहेत ते टाकले आहेत. यामध्ये आपण थोडीशी हळद, आता यामध्ये जे हिरवं वाटण आपण पाट्यावरती केलेलं आहे ते टाकून घेऊया. चवीनुसार मीठ. आता पाणी टाकून आपण छानपैकी मळून घेऊया. थोडं थोडंच पाणी टाकायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे, नाहीतर मग थालीपीठं व्यवस्थित होणार नाही, घट्टसरच गोळा झाला पाहिजे. तर छानपैकी मळून मळून घ्यायचं आहे पीठ, म्हणजे छानपैकी मऊसूद होईल, आपले धपाटे कुठेही चिरटणार नाहीत. तर पाहू शकता मस्तपैकी आपलं पीठ येथे तयार झालेलं आहे. तर एक 10 मिनटं आपण असंच झाकून ठेवणार आहोत. तर एक 10 मिनटं झालेले आहेत आणि पाहू शकता मस्तपैकी आपलं पीठ येथे छानपैकी मऊसूद असं भिजलं गेलं पाहिजे, म्हणजे धपाटे आपले खूप छान होतात. तर छानपैकी आपलं पीठ भिजलं आहे. आता एका ताटामध्ये आपण ते काढून घेऊया. आता इथे आपण एक पोलपट घेतलेला आहे आणि इथे आपण एक कॉटनचा कपडा घेतलेला आहे, पांढरा शुभ्र कपडा आहे, तो थोडासा आपण ओला करून घेऊया. तर इथे थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छानपैकी आपण इथे गोळा घेऊया. तर आपल्याला जेवढा धपाटा करायचा आहे मोठा लहान त्या पद्धतीमध्ये आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपण अशा पद्धतीमध्ये छानपैकी पीठ येथे घेतलेलं आहे आणि थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि छानपैकी पीठ पुढे पुढे पसरवत जायचं. आणि आपण यामध्ये शेवग्याची पानं टाकलेली आहेत. मस्तपैकी पौष्टिक असा आपला धपाट्या होणार आहे. तर शेवग्याच्या पानांमध्ये भरपूर कॅल्शियम असते. मस्तपैकी आपण थोडं पातळसरच धपाटा इथे करून घेतलेला आहे. जाड धपाटा आवडत असेल तर जाड ठेवला तरी चालू शकतो. तर मस्तपैकी आपला धपाटा इथे तयार झालेला आहे, पाहू शकता. आणि यामध्ये आता आपण असं चित्र करून घ्यायचं आहे थोडंसं हाताने.
आता आपला तवा छानपैकी गरम झाला आहे. यावरती आपण आता तेल टाकून घेऊया, जेणेकरून धपाटा आपला चिटकणार नाही खाली. सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचा आणि गॅस मोठा करायचा आहे. आता हे धपाटे छानपैकी आपल्याला असे उचलून घ्यायचे आहेत. पाहू शकता अशा पद्धतीमध्ये उचलायचे आणि तव्यावरती असे टाकून घ्यायचे. अगदी अलगद निघतात. यावरती लगेच झाकण ठेवायचं आहे. धपाटे टाकले की पटकन झाकण ठेवायचं, म्हणजे ते उकलत नाहीत किंवा चिरटत नाहीत. आता 1-2 मिनटं झालेले आहेत. आता आपण काढूया झाकण. आता जे होल आहेत त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं तेल सोडून घ्यायचं आहे. आणि कडेने देखील थोडंसं तेल सोडायचं आहे. तर आता मस्तपैकी आपला धपाटा आपण पलटून घेऊया. मस्तपैकी खरपूस असा धपाटा आपला इथे भाजला गेला आहे. पाहू अशाच प्रकारे छानपैकी धपाटा टाकल्या टाकल्या झाकण ठेवायचं, म्हणजे ते चिरटत नाहीत कुठे किंवा तुटत नाहीत. त्याच्यामुळे पटकन झाकण ठेवायचं आणि पलटून घ्यायचं आणि मस्तपैकी जे होल आहेत त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं, साईडने तेल टाकायचं आणि मस्तपैकी 2 मिनटं तसंच ठेवून पलटी करून घ्यायचं, म्हणजे छानपैकी आपले धपाटे इथे तयार होतात. धपाटा देखील आपला छानपैकी तयार झालेला आहे. पाहू शकता मस्तपैकी खरपूस झालेला आहे. आता तो आपण काढून घेऊया. छानपैकी पलटून घेऊया. की आपला खरपूस असा धपाटा इथे भाजला गेला आहे, पाहू शकता. आता तो आपण काढून घेऊया. मस्तपैकी शेवग्याची पानं टाकून आपण छानपैकी बाजरीचे खमंग असे झणझणीत हिरव्या मिरचीतले धपाटे केले आहेत.
तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच असे बाजरीचे खमंग झणझणीत असे धपाटे करून पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका.